लक्ष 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 लक्ष.
जागतिक मातृदिनानिमित्त नाशिकमध्ये राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. जागतिक मातृदिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आले. लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी येथे दिनांक 11/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता हा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय संगीता निकम, DYSP, commissioner office, Nashik यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी डॉक्टर संजीव सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुषमाताई देसले पाटील, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती, अमळनेर, वासुदेव देसले, DYSP, Nashik ग्रामीण व विजय नामदेव भंदुरे, सदस्य, प्रभाग समिती, नाशिक महानगरपालिका यांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिक भारदस्त झाला. कार्यक्रमाची सुरुवात महामातांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर आयोजक प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे, अध्यक्ष, पुष्परत्न संस्था व संचालक, अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन केलं. प्रास्ताविक करताना डॉक्टर आनंद अहिरे यांनी सांगितलं की आईचे स्थान सर्वांच्या जीवनात सर्वोच्च आहे. विविध क्षेत्रात आपल्या अपत्यांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या मातांचा सन्मान करण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांनी आईचे स्थान विशद करताना पुष्परत्न संस्थेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. संगीता निकम यांनी आईच्या महानतेवर प्रकाश टाकला, तर वासुदेव देसले यांनी आईच्या ममत्वाची शब्दात व्याख्या करता न येण्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमात महाराष्ट्रभरातून निवडलेल्या मातांना व त्यांच्या सुपुत्र व कन्यारत्नांना राज्यस्तरीय मातृवात्सल्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे दगडू लोमटे, अंबाजोगाई यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी धनंजय चतुर यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम आईच्या अमर प्रेमाचा गौरव करणारा आणि समाजाला प्रेरणा देणारा ठरला.
प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे, संचालक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी व अध्यक्ष, पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. आज 11 मे 2025 रोजी लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी, नाशिक येथे जागतिक मातृदिनानिमित्त राज्यस्तरीय मातृवात्सल्य पुरस्काराचे आयोजन केले. या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदरणीय DYSP Sangeeta Nikam madam, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजीवजी सोनवणे सर, कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय DYSP Vasudev Desale sir, तसेच विजय भंदुरे जे प्रभाग समिती सदस्य नाशिक महानगरपालिका आणि आदरणीय माननीय सुषमाताई वासुदेव देसले पाटील, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती अंमळनेर या ठिकाणी विविध प्रमुख पाहुणे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर पुरस्कार्थी हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले होते. त्यामध्ये मातृदिनानिमित्त माता व त्यांनी घडवलेला सुपुत्र किंवा सुकन्या जे आज उच्च पदस्थ पातळीवर कार्यरत आहे, कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, परदेशामध्ये डॉक्टर आहे, परदेशामध्ये बिझनेसमॅन आहे, अशा विविध मातांचा व त्यांच्या कन्यांचा या ठिकाणी व पुत्रांचा सन्मान आयोजित केलेला होता. त्यामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेल्या नवी मुंबईमधून आलेल्या सेवानिवृत्त तेरणा महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आदरणीय मंगलजी गोरड मॅडम आणि त्यांची सुपुत्री प्रियंका गोरड, ज्यांची सुपुत्री आज गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. खूप त्यांचं नावाजलेल्या अशा त्या डॉक्टर आहेत आणि त्यांच्या आई यांनी त्या मुलीला संस्कार करून आज ती मुलगी देशाची सेवा करत आहे, रुग्णांच्या माध्यमातून देशाची सेवा करत आहे. तर म्हणून त्या माताचा म्हणजेच आदरणीय मंगल गोरड मॅडमांचा व त्यांची सुपुत्री प्रियंका गोरड यांचा आम्ही मातृवात्सल्य पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं. तर मी त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या समवेत कार्यक्रमाच्या सूत्रसंचालिका माननीय मनीषा कापुरे मॅडमही होत्या, मी त्यांचेसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे. आज 11 मे 2025 रोजी नाशिकमध्ये लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी, नाशिक येथे आज जागतिक मातृदिनानिमित्त राज्यस्तरीय मातृवात्सल्य पुरस्काराचं आयोजन पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे उद्घाटक DYSP Sangeeta Nikam madam, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ डॉक्टर संजीव सोनवणे सर, प्रमुख पाहुणे माननीय DYSP Vasudev Desale sir, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय देसले मॅडम, सुषमाताई देसले मॅडम, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती अंमळनेर, तसेच प्रमुख पाहुणे माननीय विजय भंदुरे साहेब, नाशिक महानगरपालिकेचे प्रभाग समितीचे सदस्य, असे विविध मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महाराष्ट्रातील नामवंत माता व विविध त्यांचे पुत्र त्याचबरोबर कन्या यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये विविध पद्धतीने, मोठ्या पद्धतीने अत्युच्च पातळीवर आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. अशा माता ज्यांनी स्वकष्टातून, संघर्षातून आपल्या मुलांना घडवलं, अशा मातांचा व त्यांच्या मुलांचा व मुलींचा सन्मान या ठिकाणी नाशिकमध्ये आम्ही पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांच्या वतीने केला होता. याला उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद लाभला. सर्व मान्यवरांचे, प्रमुख पाहुण्यांचे आणि येथे जमलेल्या सर्व रसिकांचे, पुरस्कार्थींचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो.
माझं नाव मंगल शशिकांत गोरड, तेरणा विद्यालय नेरूळ मुंबई या शाळेच्या मी मुख्याध्यापिका असून आज जागतिक मातृदिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित केलेला होता. या ठिकाणी प्रमुख पाहुणे संगीता निकम, तसेच संजीव सोनवणे, कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचे, तसेच सुषमाताई वासुदेव देसले पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, विनय नामदेव मंदुरे, सदस्य प्रभाग समिती नाशिक मनपा, वासुदेव देसले DYSP Nashik road ग्रामीण, डॉक्टर आनंद अहिरे, अध्यक्ष पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सर यांनी मला आज इथं बोलावून मला एक मातृदिनानिमित्त हा पुरस्कार जाहीर केला होतो, मला दिला, याबद्दल मी त्यांचे खूप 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 आभारी आहे.
आज या मातृदिनानिमित्त पुष्परत्न बौद्धिक संस्थेमार्फत कर्तृत्ववान माता त्यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला आहे. या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आनंद अहिरे यांनी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या माध्यमातून मातेचं महत्त्व लोकांमध्ये जास्त विशद करण्याची एक संधी एक मिळाली आहे आणि खऱ्या मातृत्वाला सलाम करण्याची जी आजचा दिवस आहे त्या अनुषंगाने यांनी या सर्व महिलांचा एक सत्कार केला आहे आणि निश्चितच हा कौतुकास्पद असा कार्यक्रम त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे.
थांबा एक मिनिट, थोडंसं आम्हाला पाहिजे. हां.
ठीक आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका लुबाळ गोरड. मी गायनेकोलॉजिस्ट आहे. नवी मुंबई येथे प्रॅक्टिस करते. आज मला इथे बोलवून पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आला आणि त्यांचा मी खूप आभारी आहे.
केलं आणि त्यांचा सत्कार घडून आणला. मातृदिनाच्या दिवशी हा केलेला खूप सुंदर असा त्यांचा कार्यक्रम आहे. आणि मी सगळ्यांचा आपण इथे पाऊस असताना, ऊन असताना, पाऊस उन्हाचा खेळ चालू होता, सरांना म्हणलं कार्यक्रमाचं काय, म्हणजे काही केलं तरी कार्यक्रम होणार, 4 5 बरोबर होणार. आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीने उपस्थित इथे आले, पाहुणे 100% उपस्थित आहेत, त्याच्याबद्दल संस्थेच्या वतीने सगळ्यांचं खूप खूप मनस्वी आभार मानतो. आणि सरांनी संधी प्राप्त करून दिली आपल्या सर्वांना आणि मार्गदर्शनाचा लाभ झाला, याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि काही दोन शब्दांना विराम देतो.
सर्व माता भगिनींना शुभेच्छा.
आणि मॅडमने सांगितलं की आज इथे जे आम्ही उभे ते फक्त आमच्या आईमुळेच, आई वडिलांमुळेच. मी आज राजकारणात सक्रिय झालेली, राजकारणात स्ट्रॉंग आहे फक्त माझ्या आई वडिलांमुळे. साहेबांचं मार्गदर्शन तर असतंच, पण माझे जेव्हा मी काम करते अमळनेर तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात, आणि साहेबांच्या बदल्या इतर जिल्ह्यात होत्या, नगर जिल्ह्यात, तर माझ्या मुलांना इथे सोडून माझ्या गावाला न्याय देण्यासाठी माझी आई माझ्या मुलांजवळ यायची. माझ्या आईने माझ्या मुलांचा सांभाळ केला आणि तेव्हा मी माझ्या गावाचा विकास करू शकले, मी माझ्या गावाला न्याय देऊ शकले आणि मी शासनाचे 52 पुरस्कार घेतले. हे सर्व श्रेय मी माझ्या आई वडिलांना देते. आम्ही जरी एवढं मोठं नसलो तरी आम्हाला म्हणजे परिवारासाठी वेळ नसतो. साहेब बाहेरगावी असते आणि मी माझ्या गावाच्या राजकारणासाठी असते. तर माझ्या मुलांना सांभाळणं आणि इतकं व्यवस्थित लक्ष दिलं की आज माझा मुलगा उच्च माझ्या आई वडिलांना देते, कारण ते होते म्हणून मी माझ्या गावाला साठी एवढं काम करू शकले. ते नसते तर कदाचित मला थांबून घ्यावं लागलं असतं. म्हणून आई खरंच जगात सर्वश्रेष्ठ ही आईच असते. आज ज्या माता भगिनींनी आपल्या मुलांना घडवलेलं आहे त्या माता भगिनींना माझा मानाचा मुजरा करते. आज आम्हाला ह्या कार्यक्रमाला आहिरे सरांनी बोलवलं, त्यांचेही धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समान कोई रक्षक भी नहीं है और माता के समान कोई प्रिय चीज इस जगत में नहीं है. आणि म्हणूनच अशा या मातृदिनानिमित्त आपण या ठिकाणी पुरस्कार सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. तरी प्रास्ताविकानंतर मी आजच्या कार्यक्रमाच्या आपल्या उद्घाटक माननीय संगीता निकम मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त व्हावे.
आनंद आहिरे सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याच्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या टीमचा धन्यवाद. गुरुरे सर, आपण बोलताना सांगितलं फोनवरच ओळख झाली. मी पण तुमचा साथीदार आहे. माझी आनंद आहिरे सरांची फोनवरच ओळख झाली आणि ती इतकी गाढी मैत्रीत रूपांतर त्याचं झालं की हा तिसरा चौथा कार्यक्रम मी त्यांचा अटेंड करतोय. मी बेस्कॉम ज्येष्ठ नागरिक संघाचा सिनियर सिटीजन ऑफ महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याचा सचिव म्हणून काम करतो आणि ते करत असताना खूप जवळून त्यांच्याकडे जायचे योग आले मला. त्यांच्या क्लासरूममध्ये पण त्यांनी मला नेलेलं. माझ्या सुहृद पत्नी सविता चतुर यांचा आणि माझा 2 वर्षापूर्वी त्यांनी लग्न वाढदिवसाचा कार्यक्रम अचानक, ओळख सुद्धा नव्हती, म्हणजे खूप मोठ्या मानाचा माणूस आहे हा. आणि त्यांनी त्यांच्या संस्थेचंच नाव बघा, पुष्परत्न, त्यांच्या आई आणि वडिलांचं नाव दिलेलं आहे. बरोबर सर?
तर हे फार सेवाभावी मनाने काम करतात. जवळजवळ MPSC UPSC मध्ये 1000 विद्यार्थी त्यांनी आतापर्यंत घडवलेले आहेत. आणि हे जरी लोक उपस्थितीने कमी दिसत असले परंतु ही गुणात्मक आहे सर, संख्यात्मक नाही. म्हणजे हा एक माणूस कमीत कमी 100 लोकांना किंवा त्यापेक्षा जास्त माणसांना व्हॉट्सअप किंवा मौखिक सूचनांद्वारे, मौखिक पब्लिसिटीद्वारे आपल्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण पुढे जाणार आहे. मान्यवरांनी खूप छान असं वर्णन मातोश्रीबद्दल केलं आणि तो राष्ट्रीय सण साजरा करतो, सणच म्हणूया, परंतु आमचे एक मित्र त्यांनी खूप मर्मावर बोट ठेवलं.
ऐक रे ऐक रे जोग्या, तुला मी सांगते, उत्तर ऐक. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, म्हणून मी नांदते सासरी, नाहीतर खरंच माझा भाऊ मोठा आहे. असा त्याग मुलांसाठी, परिवारासाठी, कुटुंबासाठी ह्या सगळ्या स्त्रिया करतात. खरंच या सर्व आयांना, सर्व स्त्रियांना खरं तर आई दिन मला फार सुंदर प्रयोग आवडला सर, आपण आई दिनच म्हणून या आई दिनाच्या निमित्तानं सर्व आयांना मी माझा प्रणाम करतो, दंडवत करतो. आणि आनंद आहिरे सरांनी आमच्या सगळ्यांच्या आयांचा हा सन्मान केला आणि त्याची जाणीव आम्हाला करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सोनवणे सर कुलगुरू आहेत, त्यांना प्रो-व्हीसी म्हणून आम्ही ओळखतो, आमच्या विद्यापीठामध्ये होते ते. आणि आता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, सुंदर मॅडम आहेत, सर आहेत, सर्वच मान्यवर. आणि या मान्यवरांच्या हातून माझ्या आईला आणि आम्हाला आणि सर्व आयांना सन्मानित होण्याचं हे भाग्य आपण करून दिलं, त्याबद्दल पुष्परत्न साहित्य समूहाचे सर्वे सर्वा आनंद आहिरे सर यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांचे आभार मानतो. आणि ऐन वेळेस मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानून थांबतो. धन्यवाद.
मातृदिनाच्या निमित्तानं हा पुरस्कार मला दिला गेला, याच्याबद्दल मी संयोजकांना आणि उपस्थित सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मंचावरील या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू सोनवणे साहेब, DYSP Nikam madam, DYSP Desai साहेब, मिसेस DYSP Desai madam आणि त्यांचे मित्र मंजूर सर आणि बाहिरे सर. आज माझ्याविषयी काही बोलणार नाही, फक्त मॅडमनी खूप चांगलं सांगितलं, DYSP साहेबांनी खूप चांगली गोष्ट सांगितली, कुलगुरू साहेबांनी खूप चांगल्या भावना व्यक्त केल्या. मॅडम थोडे बोलले पण फार महत्वाचं बोलले. खरं म्हणजे आता महिलांना किंवा आयांना मार्गदर्शन करण्याची गरज आता उरलेली नाही.
मुळामध्ये तिच्या हृदयात म्हणजे आपण उदरातून बाहेर पडलो, तिचा सन्मान करण्याचं, तिचा मान करण्याचं लावून जास्तीत जास्त महिलांचं करण्याची गरज आलेली आहे. मी ज्या जिल्ह्यातून मराठवाड्यातून आलो आहे, ते आम्ही इतके युवा सुद्धा झालो होतो पुरुष. आज महिला कुठं कुठं जात आहेत, विमान चालल्यापासून गेल्या एक तर ह्या आठवड्यापूर्वी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः एकाच तालुक्यामध्ये दारू प्यायला पैसे आजी देते म्हणून 87 वर्षाची.
मे 2025 आज जागतिक मातृदिन आहे आणि पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही प्रत्येक वेळेस दर 2 महिन्याला 3 महिन्याला एक तरी कार्यक्रम ठेवतच असते, दर 2-3 महिन्याला मागच्या आणि दर 6 महिन्याला 3 महिन्याला आमचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला आवर्जून मान्यवर, दिग्गज मान्यवर महाराष्ट्रातील ते आपल्या कार्यक्रमाला येत असतात आणि त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असतो. आज सुद्धा वेळात वेळ काढून जे आपल्याला विराजमान झालेले मान्यवर दिसतात ते अतिशय उच्च पदाचे मान्यवर आहेत. जसे की आपण जर बघितलं तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, जेव्हा आम्ही MPSC, UPSC आणि नेटसेटला जेव्हा शिकवतो तेव्हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ही ज्ञानगंगा घरोघरी गेलेली ज्ञानगंगा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेलेली ज्ञानगंगा आहे आणि त्यांचे कुलगुरू आपल्या कार्यक्रमाला येणे म्हणजे ही खूप मोठी सद्भाग्याची गोष्ट आहे, ती आज आपल्याला लाभलेली आहे.
महाराष्ट्रातून आलेले दोन शेख आहे, त्यांनी फोन केला. मी सुरुवातीला तर नाहीच म्हणलं होतं, कारण पण ते म्हणले नाही, मातृदिनाचा कार्यक्रम आहे. मग म्हटलं आता नाही कसं म्हणायचं, आणि म्हणून खरं तर मी आवर्जून आलो. त्या निमित्ताने आपल्याला मी खरं थोडासा असा आहे की माझ्या आईने आम्ही दोन इंजिनियर आणि मी प्रोफेसर असं आम्हाला शिकवलं, शेती ती करायची. पण ज्या वेळेला मी डीन झालो 2001ला पुणे विद्यापीठात, तर तिला त्या शेजारी पाजारणीच्या विचारायच्या की मला भावड्या म्हणायचे आणि ती म्हणायची की आमचा भावड्या आहे ना काहीतरी ते डीन फिन झालाय म्हणे. तिला काही कळायचं नाही, पण तिला वाटायचं काहीतरी मोठं हा झालेला आहे. आणि मी प्रो व्हाईस चान्सलर पुणे विद्यापीठात ज्या दिवशी झालो त्याच्या अगोदर 4 दिवस ती गेली, ते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं होतं. आणि त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी पुढे आल्या, परंतु आईची जी आठवण असते ती दररोजच येत असते, उठल्यापासून तर शेवटपर्यंत आपल्याला येत असते.
मी असं कधी कधी विचार करतो की या जगात जर आई ही संकल्पना किंवा आई ही निर्माण झाली, ते जगच नसतं निर्माण. इतकं आईचं महत्व आहे. आपल्या पूर्णपणे सगळ्या अस्तित्वाचा तो पूर्णपणे भाग आहे. आणि जो कोण खेळून आला आणि लहानपणी खेळता खेळता मारामारी झाली किंवा एखाद्याला काही त्यांनी केलं तर आईच्या पदराआड लपलेला तो आजही तुमच्या गुन्हेगारात किती लपला तरी तसं संरक्षण कुठं नाही की त्या मागं तिच्या मागं जाऊन पाठीला जाऊन कोणी भाऊ जरी धावत आला किंवा बहीण जरी आली तरी त्या आईच्या पाठीमागं जाऊन कवडी मारायची आहे. त्या आयुष्यात ते तितकं सुरक्षित असं कोणतंही ठिकाण या जगामध्ये अजिबात नाहीये. त्यामुळे आईचं महत्व हे पुढच्या पिढीलाही राहील. परंतु मग अशी बोलताना सर असं जर तो बोलले या मोबाईलच्या जगामध्ये म्हणजे असंही काही झालेलं आहे.
सन्मान्य व्यासपीठ, आजच्या अत्यंत हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरु विद्यापीठाचे कुलगुरू माननीय शर्मे सर, या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये असलेले आमच्या वरिष्ठ DYSP Nikam madam, Bhandure sir, सौभाग्यवती देसले मॅडम, पर्याय नाही आयरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सत्कारार्थी महिला बांधव देखील. कार्यक्रम छोटेखानी असला तरी तो महत्वाचा आहे, हृदयस्पर्शी हा कार्यक्रम आहे. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे की मातृचं किती महत्व आहे हे सांगायची गरज नाही. इतर कुठल्याही व्यक्तीचं आपण वर्णन करू शकतो, पण मातेचं वर्णन करणं म्हणजे कुठेतरी आपण कंजूशी करतो. कारण वर्णन करताना काही शब्द वापरले जातात, काही वापरले जात नाही, पण जिथं वर्णनच होऊ शकत नाही ते कोणते शब्द त्या ठिकाणी आणावे माणसं. हे मातृदिवस साजरा केला जातो. मी तर अशी विनंती करतो की मातृदिन साजरा करण्यापेक्षा मातृ आयुष्यच आपण साजरे केलं पाहिजे. आयुष्यभर मातृ आयुष्य आपण साजरं केलं पाहिजे. प्रत्येक दिवस हा मातृत्वाला आपण अर्पित केला पाहिजे. या भूमिकेत मी आहे. मातृदिन साजरा करणं आता या संकल्पना आहे, celebration of the woman day, celebration father day, whatever it may, या कॉन्सेप्ट आहे. या कॉन्सेप्ट आपण जर वेस्टर्न कंट्रीकडनं आल्या. आता वुमन डे साजरा करायचा, मदर डे साजरा करायचा, याचा कॉन्सेप्ट आपल्याकडे काय? 1905ला जेव्हा ॲना जर्विस होत्या त्यांना वाटले की आपल्या आईची जेव्हा मृत्यू झाल्यानंतर की आईचा दिवस साजरा करावा.
त्यांनी व्हर्जिनियामध्ये 1908ला पहिला वाढदिवस, आपला महिला दिवस, आई दिवस साजरा केला. कालांतराने 1908 ते 14 पर्यंत 6 वर्ष त्यांनी पूर्ण व्हर्जिनिया, अमेरिका, US मध्ये पूर्णपणे अशा दिवसाचं आयोजन केलं दरवर्षी. शेवटी वुड्रो विल्सन यांनी 1914ला ह्या दिवसाला एक नॅशनल हॉलिडे डिक्लेअर केला आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने सर्व जगामध्ये त्या गोष्टीचं आज या ठिकाणी आपण सेलिब्रेशन करतो. हे सेलिब्रेशन त्यांनी ठरलं. सेलिब्रेशन करताना की प्रत्येक वर्षाला जो आपला मे महिना असेल त्या महिन्याच्या सेकंड वीकला मदर्स डे सेलिब्रेट करा. हे वुड्रो विल्सनने ज्यावेळेस 1914ला डिक्लेअर केलं तेव्हापासून अशा गोष्टी आणल्या. काही देशामध्ये वेगवेगळ्या तारखा आहेत, काही ठिकाणी डेन्मार्क, काही ठिकाणी मार्चमध्ये पण सेलिब्रेट करतात, तो वेगळा विषय आहे. परंतु सेलिब्रेशन करतात हा सगळ्यात महत्वाचा विषय. कोणत्या तारखेला कोणी करावा it's apart part, परंतु मदरचं आयुष्यभर आपण सेलिब्रेशन करावं या भूमिकेत आहे. आईची गाथा पुस्तकात आहे, श्यामची आपण बघतोय, पुस्तक वाचतो, लेखक म्हणून आपण बऱ्याच ठिकाणी वाचन करताना आपण बघतो. आईची महिमा ही सर्व दूर आहे. कवी लेखक असतील, सर्व चित्रपट असतील, सर्व ठिकाणी पिक्चर बघितले आपण, करण अर्जुन मध्ये देखील आई बघितली आहे. पिक्चरचं जर दाखला द्यायचं म्हटलं कारण बंधन काय असतं, कारण शेवटी आई इतकी महत्वाची, इतकी ताकद देते, एनर्जी देते की सगळे ऑप्शन संपल्यानंतर आई एक शेवटचा ऑप्शन असतो. आईचं नाव घ्या, सगळं शक्य आहे. जगात एकच व्यक्ती अशी आहे की ती व्यक्ती कधीच तुम्हाला शाप देऊ शकत नाही. तुमचे आप्तेष्ट जवळचे लोक काही रॉंग केलं तर they may be punish to you, पण मदर नेव्हर पनिश टू you. हे जीवनातलं सगळ्यात करू सत्य आहे. मुलगा चुकला तरी आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला अशा प्रकारच्या घटना बघतो, मुलगा रॉंग कमिट करून आलेला आहे, त्या मम्मीला जर विचारलं का ताई तुमच्या बाळाने काय केलं, साहेब बाळ लहान आहे ना, त्याला काही समज आहे का? ऍक्च्युअली ती आई 19 वर्षाची, तर ती आई काय कमिट करते, आपल्याकडे काय डिपेंड करते, साहेब लहान मुलगा आहे त्याला काय समजलं, त्याला समज नाही साहेब तुमच्या जागी असं. म्हणजे तिला तो 19 वर्षाचा बाळ देखील लहान वाटतो. कायद्याने त्याला अडल्ट मानताय, पण आईच्या हृदयामध्ये बाळ हे शेवटपर्यंत लहान असतं आणि तिला वाटतं की सर्वांनी ज्या पद्धतीने माफ करते, सर्व जगाने माझ्या बाळाला माफ करावं, अशी ती एक अपेक्षा असते. भोळ्या बाबा जे आई असतात ना, ते सगळे जे काय अश्रू सर आम्ही असंख्य वेळेस बघितले. आमच्याकडे तो नेहमी संदर्भ आहे, पोरगा जेलमध्ये कोणत्या कारणाने गेला, अटकेत झाला, भांडणामध्ये अटकला, तर आई आणि वडील कशा पद्धतीने आमच्या समोर द्यावया करतात हे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.